बाईक बोट स्कीममध्ये दाम दुपटीने आमिष दाखवून करोडोंची फसवणूक करणाऱ्या कंपनीचे व्यवस्थापक मुख्य आरोपी संजय रतनसिंग भाटी व इतर दोन आरोपींना भरतपूर राजस्थान येथून आर्थिक गुन्हे शाखेने अटक करून सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. संजय भाटी हा मुख्य आरोपी असून राजेश शर्मा आणि करणपाल सिंग यांनी साडेचार कोटींची फसवणूक केली आहे. मुख्य आरोपी संजय भाटी याच्यावर देशभरातून एकशे अठ्ठावन्न केसेस दाखल आहेत, तर ईडीने ही दोनशे कोटी रक्कम फ्रीज केली आहे. मुख्य आरोपी संजय भाटी व त्याचे इतर साथीदार यांनी दिलेल्या स्कीमवर विश्वास ठेवून फिर्यादी व इतर गुंतवणूकदार असे एकूण दोनशे अकरा लोकांनी एकूण तीनशे पेक्षा जास्त बाईक बोटीमध्ये चार करोड एकोणपन्नास लाख सदुसष्ट हजार दोन रुपये इतकी रक्कम गुंतवली असून आजपर्यंत यातील अटक आरोपींनी फिर्यादी व इतर गुण-, गुंतवणूकदारांची फसवणूक केली. नागपूर शहर पथकाने राजस्थान राज्य भरतपूर येथून आरोपींना ताब्यात घेतले. सदर कारवाई पोलीस उपआयुक्त अर्चित चांडक, आर्थिक गुन्हे शाखा नागपूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली टीमने केली आहे. पोलीस उपआयुक्त अर्चित चांडक यांनी सांगितले की नागपूरचे इन्व्हेस्टर्स जे आहेत ते एकूण आतापर्यंत दोनशे अकरा आहेत. दोन हजार एकोणवीसच्या गुन्ह्यातील गुंतवणूकदार कुणी समोर आले तर या केसवर त्यांचे स्टेटमेंट घेतल्या जाईल. नागपूर पोलिसांनी दोन कोटी रक्कम विविध बँकेत फ्रीज केली. पोलीस उपआयुक्त यांच्याद्वारे नागरिकांना आवाहन करण्यात आले की कुठल्याही स्कीमच्या आहारी जाऊ नये, स्कीममध्ये दिल्या जाणाऱ्या आमिषाच्या बळी पडू नये. फसवणूक झाली तर नागरिकांनी लगेच ई ओ डब्ल्यू येथे तक्रार करा, अशी प्रतिक्रिया पोलीस उपआयुक्त अर्चित चांडक यांनी दिली आहे. ऐकूयात ते अधिक काय बोलले.
दोन हजार उन्नीसच्या साली एक अ, आर्थिक गुन्हे शाखाकडे तक्रार आली होती की एक बाईक बॉट एक बाईक बॉट एक टॅक्सी सर्व्हिस म्हणून एक बाईक आहे, अशी एक स्कीम आहे, त्याच्यामध्ये लोकांची आर्थिक फसवणूक झालेली आहे. त्याच्यामध्ये लोकांना आमिष दाखवून की तुम्ही साठ बासष्ट हजार पैसे इन्व्हेस्ट करा आणि तुम्हाला दर महिन्या साडेचार हजार अ, एक मुनाफा भेटतील, असा एक या एक स्कीम होती. याच्यामध्ये लोकांनी पैसे इन्व्हेस्ट केले होते. नंतर या लोकांची आर्थिक फसवणूक झाली होती. याच्यामध्ये गुन्हा कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये एक अ, नोंद करण्यात आला होता दोनशे दहा ऑब्लिक दोन हजार उन्नीस I P सीचे विविध कलम अंतर्गत. अ, नंतर आता तीन आरोपी याच्यामध्ये भरतपूर राजस्थानकडून अटक करण्यात आलेली आहे आणि आम्हाला सात दिवसची पी सी आर भेटलेली आहे. ए पी I Rizwan Shaikh आणि टीमची एक कामगिरी आहे. याच्यामध्ये संजय भाटी एक मुख्य आरोपी आहे, नंतर राजेश शर्मा आणि कर्नाल अ, आणि करणपाल सिंग. अ, आणि याच्यामध्ये आता टोटल नागपूरचे जे इन्व्हेस्टर्स आहेत ते दोनशे ग्यारा आहे आणि टोटल जे फ्रॉड फसवणूकची रक्कम आहे ते साडेचार कोटीची आहे. याच्यामध्ये जे मुख्य आरोपी आहे अ, संजय अ, जे अ, संजय भाटी, त्याच्यावर देशामध्ये अ, एकशे अठ्ठावन्न केसेस आहे टोटल आणि ईडीनी पण याच्यामध्ये दोनशे कोटी फ्रीज केलेली आहे, कारण की हे खूप मोठा देशाभराचा स्कॅम आहे. नागपूरचे जे इन्व्हेस्टर्स आहे ते टोटल दोनशे ग्यारा आतापर्यंत आहे. जर कोणी आता समोर येणार आहे, कारण की जुना गुन्हा आहे दोनशे उन्नीसचा, दोन हजार उन्नीसचा, जर आता पण जर समोर आले इन्व्हेस्टर्स, आम्ही त्यांचा पण स्टेटमेंट घेऊ. याच्यामध्ये नागपूर पोलिसांनी दोन कोटी रक्कम विविध विविध बँक अकाउंट्समध्ये फ्रीज केलेली आहे आणि आता आमचा पुढील तपास एक सुरू आहे. आणि लोकांना एक आव्हान आहे की जेव्हा तुम्ही स्कीम्समध्ये इन्व्हेस्ट करतात, कृपया करून प्रॉपरली एकदा ॲग्रीमेंट, कॉन्ट्रॅक्च्युअल अग्रीमेंट इंटरनेटवर किंवा लॉयर सोबत एकदा चर्चा करून घ्या की ही स्कीम बेनिफिशियल आहे का, स्कीम व्हॅलिड आहे का. एकदा जे तुमच्या स्कीमचे जे लोक आहे त्यांचा क्राईम रेकॉर्ड कसं काय, त्यांनी काही असा बोगस स्कीम अगोदर एक काढली होती का किंवा कसे एक. आणि जे काही तुम्हाला जास्त रिटर्न्सचा आमिष दाखवणार, बहुतेक ते it is not possible, कारण की मार्केटचा रिटर्न बारा पंधरा टक्के होऊ शकतात. तर काम जर तुम्हाला म्हटलं की पंचवीस पर्सेंट रिटर्न, तीस पर्सेंट रिटर्न, असा काही आमिषमध्ये पडू नका. आपले पैशाची काळजी स्वतः घ्या आणि जर तुमची फसवणूक झाली तर तुम्ही ई ओ डब्ल्यूमध्ये तक्रार करू शकता.
MAHA NEWS seven करिता कॅमेरा पर्सन विशाल सह रिंकू पानतावणे, नागपूर.
आप पहुंचना चाहते हो अपने करियर की ऊंचाइयों पर, तो करियर गाइडेंस के रूप में आपकी मदद के लिए नागपुर में आया है कियान करियर पॉइंट अकेडमी। कियान करवाएगा I I T, J E E, NEET, AIIMS, K V P Y, M H T, C E T और बोर्ड एग्जाम की भी पक्की तैयारी। पंद्रह वर्षों से भी ज्यादा एक्सपीरियंस टीचर करेंगे आपको गाइड। यहाँ पर आप सिर्फ सीखेंगे नहीं तो समझेंगे भी। अभी एडमिशन करवाएं और पाए fifty percent off. New batch start from twenty fifth June. Our address Kian Career Point, plot number दो, Omkar Nagar, Besa road, near Kala Maruti temple, Jaywant Nagar, Nagpur. Our contact double eight three zero four seven nine three eight zero और nine zero four nine zero seven nine six seven four.